भैया, तुम्ही जरा मागे. हो ना नाही.
सर, काय सांगाल तुम्ही आज अनिकेत राजेंच्या प्रचारासाठी फलटणमध्ये आलाय, कशा पद्धतीचा प्रतिसाद या ठिकाणी आहे?
सर्वप्रथम मी या फलटणच्या भूमीला प्रणाम करतो आणि आईबाई प्रार्थना करतो की
हातात हातात
कुठल्याही प्रकारचा वास्तुदोष, शब्ददोष, क्रियादोष, कुठल्याही प्रकारचा दिवस दोष न लागता आईबाई प्रार्थना आहे की जी शुभेच्छा मी प्रदान करतोय त्याला कुठल्याही प्रकारचा दोष न लागावा.
मोबाईलवाला हात मागे घे.
मुलाबाळांसाठी मी नेहमीच दोन मंत्र म्हणत असतो. विश्वानिदेव सवित दुरितानि परासव यद्भद्रम तन्नासव ओम त्र्यंबकम जजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमय वंदना मृत्युर्मोक्षमामृतात् काल हर दुःख हर दारिद्र हर कष्ट हर रोग हर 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 महादेव. मी आदरणीय अनिकेतजी व त्यांच्या सहकार्यांना सगळ्यांना शुभेच्छा प्रदान करत असताना आई पायी प्रार्थना करतो की आई असं विजय प्राप्त करून दे की सेवेसाठी ते व त्यांचा परिवार नेहमीच सदैव तो तत्पर राहिला आहे.
खाली घे, खाली घे, सचिन, सचिन खाली घे.
परंतु त्यापुढेही जाऊन ते असं काहीतरी नाव करावे की यापुढे लोकांनी जे काही सांगितलं असेल, जे त्यांच्या मनातले विचारधारा असतील ते सगळे बदलून जातील व त्यांना असं वाटेल की ही काहीतरी दैविक कृपा झाली असावी व कुठल्याही प्रकारचा शब्ददोष, वास्तुदोष, क्रियादोष या नावावर, या ठिकाणावर, या दिशेवर, या शहरात न लागावं अशी आईपाई प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. शुभेच्छा प्रदान करतो. तुमचा विजय हो.
मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद मिळतोय आता इथं रॅलीला.
सर, प्रतिसाद मोठा आहे, आपल्या रॅलीला प्रतिसाद सुद्धा मोठा आहे. मात्र गेल्या काही दिवसांमध्ये विरोधक या ठिकाणी आले होते, त्यांनी अनेक टीका केल्या. आपण काय सांगाल लोकांना की ज्या विरोधकांनी टीका केलेल्या आहे?
मी कधी त्या बाजूला बघतच नाही ज्या बाजूला आपल्याला असं वाटतं की काहीही तुम्ही करा, स्पर्धा व प्रतिस्पर्धामध्ये टीका व वाईट बोलणारे लोक तुम्हाला नेहमीच दिसतील. ते तर ते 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 सहज आहे, सरळ आहे. परंतु जे लोक क्रियेमध्ये आहेत व शिंदे साहेब अनिकेतजी, हे महाराष्ट्राची जी जी ठेव आहे, ते जय महाराष्ट्र जे आम्ही म्हणत असतो नेहमीच, हे महाराष्ट्र कशाला आपण म्हणतो तेवढाच विचार करून पुढे व्हावं. आणि महाराष्ट्राच्या या भूमीला मी सदैव प्रणाम करत असतो. आर्ट अँड कल्चर असो, देशाची रुद्रस्थापना असो, चित्रसृष्टी चित्रपट स्थापना असो, जीही स्थापना असो, त्याला ही महाराष्ट्राची भूमीच नेहमी पुढे आणते. आणि या भूमीला मी प्रणाम करतो आणि आई पायी प्रार्थना करतो, कुठल्याही प्रकारचा शब्ददोष आणि वास्तुदोष न लागावा आणि हे पुढे निघावे आणि पुढे आल्यानंतर त्यांनी अशी सेवा करावी की भूतो न भविष्यते.
सर, उमेदवार किती निवडून येतील?
रामभूमीत आलाय तुम्ही, धनुष्यबाण चिन्ह आहे. रामभूमीमध्ये तुम्ही आलाय, धनुष्यबाण चिन्ह आहे, काय सांगाल?
सर्व किती उमेदवार निवडून येतील असा आपला अंदाज तुमचा आहे?
हा जो चिन्ह घेऊन आम्ही या भूमीच्या कृपेनं पुढे आलेलो आहोत, या बाळासाहेबांच्या कृपेनं आम्ही पुढे आलेलो आहोत, ही कृपा सदैव राहील, ही ती आहे. आणि सगळे जेवढे उमेदवार आहेत त्या सगळ्यांना मी आई पायी प्रार्थना करतो त्यांचा विजय व्हावा.
ठीक आहे.
धन्यवाद. जय महाराष्ट्र.